ग्रुप ग्रामपंचायत आगरवायंगणी या ग्रामपंचायतच्या मार्फत मुख्यमंत्री समृद्ध ग्राम स्वराज अभियान या अभियानामध्ये भाग घेतलेला आहे आणि भाग घेत असताना जी सुरुवातीला ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये जो काही ठराव झाला की ड्रोन सर्वे या गावाचा, दोन्ही गावांचा, देर्दे आणि आगरवायंगणी गावाचा ड्रोन सर्वे करून, त्याचबरोबर भूजल सर्वेक्षण करून त्याचं मॅपिंग करणं, हे जे ह्या ठरावाप्रमाणे आज या ठिकाणी आज सुरुवात झालेली आहे. आणि हे मॅपिंग जे करण्यात येतं आहे ते कासारे डेव्हलपर्स यांच्यामार्फत श्रीयुत कासारे आणि श्रीयुत मनीष तांबे हे या ठिकाणी आजच्या सर्वेनिमित्त उपस्थित आहेत. आणि या सर्वेच्या दरम्यान देर्दे गावातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ बालापीर, ह्या बालापीराच्या पायथ्यापासून ते अगदी कळसापर्यंत येऊन त्या कळसावरून त्या पूर्ण देर्दे गावाचं सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि हे ह्या करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर या आजच्या या ड्रोन सर्वेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित देर्दे गावचे अध्यक्ष माननीय रमेशजी खळे, त्याचबरोबर देर्दे गावचे पोलीस पाटील माननीय शशिकांतजी ठोंबरे, त्याचबरोबर माझ्यासोबत आलेले आगरवायंगणी गावचे पोलीस पाटील विजयजी महाडिक, त्याचबरोबर ज्यांच्या सहकार्याने आजचं हे ड्रोन सर्वे ज्यांनी ही कल्पना दिली असे आपल्या गावचे रहिवासी म्हणायला काय हरकत नाही, आगरवायंगणीचे रहिवासी माननीय देवस्थळी, त्याचबरोबर आपल्या ग्रामसेवा संघाचे सेक्रेटरी संदीपजी खांडेकर, त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायतचे पाणी कर्मचारी रामचंद्र शिगवण, त्याचबरोबर घेवडवाडचे ग्रामस्थ आदवडे साहेब, त्याचबरोबर आमचे देर्देचे ठोंबरे साहेब, अशी सगळी मंडळी आजच्या या सर्वेनिमित्त उपस्थित आहेत. तर आपल्याला दिसतंय या ठिकाणी पाहू शकताय की या ड्रोनच्या मार्फत हा सर्वे होतोय आणि भविष्यात हे देर्दे गाव एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित होईल ह्या दृष्टीने आपल्याला सर्व मंडळींना प्रयत्न करायचे आहेत. आणि या बालापीराच्या ठिकाणी रस्ता कसा येईल आणि या रस्ता आल्यानंतर इथली जी डेव्हलपिंग होणार आहे, या डेव्हलपिंगचा फायदा या पूर्णपणे देर्दे गावाला होणार आहे. तर सर्व ग्रामस्थांना आजच्या या ड्रोन सर्वेच्या निमित्ताने आवाहन करतो की आपण या अभियानामध्ये चांगल्या प्रकारे भाग घेऊन आपलं गाव की आपली ग्रामपंचायत तालुक्यामध्ये नव्हे, अगदी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरला कशी येईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करून ह्या अभियानामध्ये आपण सक्सेस व्हायचं आहे, असं सगळ्यांना आवाहन करतो. आणि आजचा हा ड्रोन सर्वेचा उपक्रम सुरू झालेला आहे. देर्दे गावापासून सुरुवात झालेली आहे आणि ते आगरवायंगणीमध्ये पूर्ण देर्दे आणि आगरवायंगणी यांचा सर्वे करण्यात येऊन ते आपल्याला हा सर्वे पूर्ण करून त्याचं आपल्याला जे काय मॅपिंग मिळणार आहे त्याचा फायदा भविष्यात आपल्या सर्व ग्रामस्थांना होणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि तशा पद्धतीने या अभियानामध्ये आपलं सहभाग नोंदवायचा असे आपल्या सर्वांना आवाहन करतो. आपला सरपंच संतोष बाबूराव आंबेकर. धन्यवाद.